निमित्त आलेल्या सर्व पालकांचे आणि सर्व पालकांचे म्हणजे स्वागत करतो आणि इथं आल्याबद्दल त्यांनी त्यांचे जे काही अनुभव सांगितले आहेत इथं आलेल्या जेव्हा ते NICUमध्ये ॲडमिट होते, म्हणजेच नवजात शिशुतज्ञमध्ये ॲडमिट असताना त्यांचे जे काही त्यांनी अनुभव शेअर केलेत आणि नक्कीच त्या अनुभवांचा इतर पॅरेंट्सला, इतर जे पालक होऊ इच्छितात त्या पॅरेंट्सला फायदा होईल आणि फायद्याचे आहे. कारण की जे बाळ प्रीमॅच्युअर झालेले असते त्याला श्वसनाचा त्रास आणि इतर अवयव पण प्रीमॅच्युअर असतात, त्याच्यामुळे सगळ्या प्रकारचे सपोर्ट्स लागत असतात, जसे की व्हेंटिलेटर सपोर्ट झाले, पुन्हा काही बाळाचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी लागणारे इन्क्युबेटर सुविधा झाली, ते सर्व सुविधा इथे उपलब्ध आहेत. सोबत त्याचे आपण सगळ्या बाळांचे आईचं समजा ॲनिमिया असेल आईला तर ॲनिमिया आपण तो ट्रीट करू शकतो. इतर काही सुद्धा डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल, इतर काही समस्या असतील त्या आपण आधीच ट्रीट केल्यामुळे होणाऱ्या बाळाला कमीत कमी त्रास होऊ शकतो. आणि जसे तुम्ही म्हटलं की पूर्वी नॉर्मल डिलिव्हरीचे प्रमाण जास्त असायचं 30-35 वर्षापूर्वी, आता पण एक पालक व्हायचा विचार केला असेल तर आपण निश्चितपणे मेडिकव्हर हॉस्पिटलला व्हिजिट करा. इथे सर्व प्रकारचे जसं निओनॅटॉलॉजिस्ट तर आहेतच, पण जे स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत त्याच्यामध्ये हायरिस्क युनिट पण आहे, जेणेकरून त्यांचं मार्गदर्शन घेऊन सगळ्या ज्या काही पहिल्याच्या समस्या आहेत त्यांचं निराकरण करून आपल्या उपचार घेतील, जेणेकरून जे बाळ जन्माला येणार आहे त्याला काही कमीत कमी समस्या राहतील.